तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सुंदर अशा ठिकाणी फिरायला म्हणून आलो होतो आणि बाजूला थांबलो त्यावेळेस सहज आपले हरणटोळ बाबू दिसले. कारण साप दिसला की त्याच्याबद्दल काहीतरी सांगणं ही उत्सुकता माझी थांबत नाही. तर हे बघू शकता तुम्ही, हा साप खरं तर नजरेत पटकन येत नाही. ज्याचं निरीक्षण खरंच खूप बारीक आहे त्यालाच हा साप पटकन नजरेत येतो, कारण झाडांमध्ये पानांचा कलरचा आहे त्यामुळे तो हरून जातो त्याच्यामध्ये. आणि बऱ्याचदा आपल्याकडे एक समज आहे बघा, टाळू फोडणारा साप, तर लोकांना असं वाटतं एक साप असतो जो टाळू फोडतो. तर या सापाबाबत ते सगळे गैरसमज आहेत. हा जो आहे ना, ह्याचं नाव आहे हरणटोळ आणि ह्या सापाचं जे तोंड आहे ते खूप असं टोकदार असतं, तोंडाचा भाग, आणि पूर्णपणे झाडाच्या रंगाचा अगदी हिरवा साप आहे. झाडावर अगदी सहजपणे चढतो, जसं की आता तुम्ही बघू शकता. त्याला माझी इथं उपस्थिती जाणवली आहे. एवढा वेळ खूप निवांत बसला होता, पण आता त्याने पळ काढलाय. तर खूप सुंदर पद्धतीने तो त्याच्या नॅचरल आदिवासामध्ये आहे आणि किती छान तो ट्रॅव्हल करतोय. असा खूप स्तब्ध होतो आणि पटकन दिसूनच येत नाही, असं वाटतं त्या झाडांचा एखाद्या पानाच्या कलरमध्ये मिक्स झाल्यामुळे कळत नाही नजरेला. तर तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने हे साप झाडांवर ट्रॅव्हल करत असतात. आणि एक पिवळी लाईन दिसेल तुम्हाला, खूप अशी छोटीशी बारीक कोर दिसेल लाईनची, जी दोन्ही बाजूने असते. त्याच्या तोंडाचा भाग इकडे तो खूप वरती आलाय, इथे तर तोंडाचा भाग आहे बघा. डोळ्यामध्ये आडवी भावली, खूप सुंदर वाटते आणि ती टोकदार तोंड तिचं. आणि यामुळेच लोकांचे खूप सारे गैरसमज आहेत की हा साप टाळू फोडतो. ॲक्च्युली आपले केस जे आहेत ते काळ्या कलरचे असतात आणि आपण जर अशा जंगल ठिकाणी ट्रेक करत असू किंवा अशा ठिकाणी आपण फिरायला आलो असन आणि आपण एखाद्या झाडाखालून चाललो असन, आपल्या केसांचा कलर हा डार्क असतो, जो सापांना पटकन लगेच हालचाल त्याची दिसून येते. आणि भीतीपोटी असा जर फांद्रीवर एखादा साप बसला असेल, त्याच्या खालून जर आपण गेलो तर भीतीपोटी त्याला असं वाटेल की अरे माझ्याकडे काय येतं, या भीतीने तो काय करतो, वरून बाईट करतो. हा एक हरणटोळ जातीचा साप आहे जो की निम विषारीमध्ये येतो, म्हणजे खूप जास्त विषारी पण नाही आणि पूर्णतः निमविषारी पण नाही. हा जर चावला तर जे छोटे छोटे त्याचे बक्षे आहेत, ते त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो, पण आपल्यासारखे जे मोठे प्राणी आहेत त्यांचा नाही. खूप उंच निघून गेलाय आता तो, खाली होता, खूप खाली होता, माझं लक्ष गेलं त्यावेळेस, पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवावं म्हटलं आणि त्यांनी माझी हालचाल बघितलं तर तो वरती निघून गेला. तर असा हा निमविषारी जातीचा हरणटोळ साप, ज्याला भरपूर लोक टाळू फोडणारा साप बोलतात. सापाची चोच काय हातोडा नाहीये की आपल्या आपला टाळू एवढा मजबूत असतो आणि एका सापाने दंश करून टाळू फोडेल, ही एक खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे खरं तर. असं काही नसतं, ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. तर तुम्ही पण पावसाळा चालू आहे, कुठे ट्रेकला जात असताना डोक्यामध्ये एखादी कॅप घाला. असे साप झाडावर असतात, त्याच्यामध्ये विषारी जातीचे सुद्धा काही साप येतात, त्यामुळे तुम्ही थोडंसं काळजीपूर्वक ट्रेक करा, काळजी घ्या. धन्यवाद.